कोपरगाव शहरातील पुंतांबा फाटा येथे गुरुवारी एकोणतीस मे रोजी दुपारी वाजेच्या सुमारास वा अधिकृत थांबा नसलेल्या बेट नाक्यावर बस थांबवली नसल्याच्या कारणावरून प्रवाशांनी बसच्या कंडक्टरला मारहाण केल्याची घटना घडली या प्रसंगी कंडक्टरनेही प्रवाशांशी अरेरावीची भाषा वापरून त्यांना धक्काबुक्की केल्याचा आरोप करण्यात आला आहे या घटनेने एकच खळबळ उडाली असून चालकाने बस थेट पोलीस ठाण्यात नेली याबाबत अधिक माहिती अशी की सतीश काकडे व त्यांचे कुटुंबीय गुरुवारी सकाळी पुणे येवला बसमधून पुणे येथून प्रवास करत कोपरगावात हद्दीत पोहोचले यावेळी सतीश काकडे यांनी विनंती करून बेट नाक्यावर बस थांबली नसल्याने काकडे आणि वाहक जेजूरकर यांच्यामध्ये बाचाबाची झाली याबाबत वाहक कानिफनाथ मशिंद्र जेजूरकर राहणार येवला यांनी ये कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून यामध्ये म्हटले आहे की बेट नाक्यावर अधिकृत बस थांबा नसल्याने बस थांबवली नाही म्हणून सतीश काकडे बापू काकडे व त्यांच्यासोबत असलेल्या तीन अनोळखी व्यक्तींनी कंडक्टर कानिफनाथ मशिंद्र जेजूरकर राहणार येवला यांना मारहाण केल्याची घटना घडली फिर्यादीनुसार आरोपींनी कंडक्टरच्या डोक्यात चापटी मारून हातातील कडेने व मारहाण केली व शिवीगाळ करत सरकारी कामात अडथळा निर्माण केला या प्रकरणी सतीश काकडे काकडे बापू व अन्य तीन अनोळखी विविध गुन्हा दाखल करण्यात आला आहे कानिपनाथ मच्छिंद्र जेजुरकर राहणार येवला वाहक येवला आगार येथे कार्यरत असून पुणे येवला कामगिरी करत असताना पुण्यावरून बसलेले प्रवासी त्यांना कोपरगाव येथे कोपरगावच्या अलीकडे अनिधिकृत थांब्यावर उतरण्यासाठी त्यांनी मला सांगितले परंतु सदर थांबा हा अनधिकृत असून योग्य थांबा आल्यानंतर मी तुम्हाला उतरून दिला असे मी त्यांना सांगितले परंतु सदर घटनेचा त्यांना राग आला व आमच्या थोडी शाब्दिक चकमक झाली आणि त्याचे पर्यावसन त्यांनी मारामारीत केले सदर घटनेच्या वेळेस त्यांनी फोन करून त्यांचे कोणी नातेवाईक किंवा कोण मित्रपरिवार मुलं कोण असतील त्यांना बोलून घेतलं आणि सा पेट नाकायच्या आसपास त्यांनी गाडीत चढून माझ्यावरती तीक्ष्ण अतराने हल्ला केला त्याच्यात माझ्या डोक्याला लागलेली ला इथे तीन ते चार टाके पडलेले आहेत आणि पूर्ण मी रक्तबांबाळ झालेलो आहे डोळ्याला मार लागलेला आहे ला माझा पुढील तपासासाठी पोलीस स्टेशनला आलेलो आहे दुसरीकडे प्रवाशांशी अरेराबी करत महिला प्रवाशांनाशी विगाळ करत त्यांना धक्काबुक्की केल्याबद्दल सतीश काकडे यांनी देखील कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून कंडक्टर काणिफनाथ मशींद्र जेजुरकर यांच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहे आज आमचे बंधू सतीशांना काकडे आमची आई अर्दनबाई काकडे सासूबाई त्यांचे वाले शकुंतला नाईक आमच्या मोठ्या आणि त्या काकडे आणि माझा मुलगा राजूर काकडे हा पुण्यावरून सकाळी साडेपाच वाजता पुण्यात येवला ह्या गाडीमध्ये प्रवास करत होते ते कोपरगावकडे येत होते तर अनेक ठिकाणी कंडक्टरचा आहे जे जेजूरकर कानिपनाथ जेजूरकर यांनी अनेक ठिकाणी प्रवाशांना थांबवून उतरून दिले त्या कारणाने आमच्या अण्णांनी कुलतंबा पाटील इथे आले असता त्यांना विनंती केली की बाबा भेट नाका या ठिकाणी बस स्थानक आहे थांबा आहे तर आमची आई आजारी म्हणजे चालता येत नाही जास्त मी पण आजारी असतो तर तिथं आपण गाडी विण थांबवूया अशी विनंती केली विनंती केली असता ड्रायव्हर कंडक्टरने डायरेक्ट सांगितलं की गाडी थांबणार नाही त्यावेळेस आमच्या अण्णांनी विचारलं की बाबा गाडी का थांबणार नाही इतर प्रवाशासाठी थांबल्या आमच्यासाठी काय थांबणार नाही तर त्यांनी उद्योगपणाने डायरेक्ट सांगितलं की गाडी काय तुमच्या बाप्पाची नाही प्रत्येक ठिकाणी थांबायला आणि अरे रावीच्या भाषेमध्ये बोलायला लागला त्यावेळेस आमच्या अण्णांनी त्यांना सांगितलं अरे रावीची भाषा बोलू नको हो बोलताना व्यवस्थित बोल तर कंडक्टरने डायरेक्ट शिवी देऊन बोलल्यामुळे आमच्या आई आणि वहिनी देखील त्यांना बोलायला लागली की आईशी शिवाय द्यायचं काही काम नाही त्यावेळेस त्या जेजूरकर कंडक्टरने डायरेक्ट आमच्या आईला आणि वहिनीला शिव्या गाड्या करीत धकबुक्की केली तर आम्ही इथे येऊन त्या कंडक्टरच्या विरोधात आम्ही कंप्लीट केलेली आहे की वयोवृद्ध आमची आई आहे आमच्या अण्णांची तब्येत प्रकृती बरोबर नसती तर त्यांनी विनंतीला मान देऊन थांबायला पाहिजे होते परंतु त्यांनी त्याचं ते हुज्जत घातली त्याची कंप्लेंट आम्ही इथं केलेली आहे आणि कंडक्टरला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी आमची विनंती आहे